विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी. आषाढी एकादशी गावोगावी साजरी होत असताना माथेरान येथे पंचवटी नगर विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आषाढी एकादशीचा उत्सव आनंदात साजरा करण्यात आला. तसेच घरोघरी सुद्धा विठ्ठल रुक्माई मूर्ती स्थापनेची पूजा अर्चा करीत नेरळ टेपआळी येथे सुश्रम्य श्री संत ज्ञानेश्वर भजन मंडळ नारायण खडेबुवासह भजन मंडळाने मृदंग वादक केदार खाडे यांच्यासह वारकरी संप्रदाय भजनांच्या विठू माऊलीच्या गजरात भजनातून विठू माऊलीचे नामस्मरण केले. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची.
साहेब कुठे आहेत? या इकडे या.
लेकरांची सेवा केलीस तू.
पाणी देऊ का प्यायला?
विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती, आणि विठ्ठलाची मूर्ती, नामरंगी रंगले हो, नामरंगी रंगले संतांचे माहेर, संतांचे माहेर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे.
गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. इडा पिडा करुणी जाती, इडा पिडा करुणी जाती, हो मुक्ती.